हे 7 लक्षण असलेल्या स्त्रिया असतात अति भाग्यवान. 1. मोठे डोळे. असं म्हणतात की ज्या मुलीचे किंवा महिलेचे डोळे मोठे मोठे हरिणीसारखे असतात, अशा स्त्रिया खूप भाग्यवान असतात. 2. लाल जीभ. ज्या महिलांची जीभ लाल आहे अशा महिला अति भाग्यवान असतात. तसेच त्यांना जीवनात नेहमी आनंद मिळतो, तसेच त्या नेहमी सुखी राहतात. 3. ज्या महिलांच्या नाकावर तीर असतो अशा महिला खूप भाग्यवान असतात. 4. सपाट तळपाय. ज्या महिलांचा तळपाय हा सपाट असतो अशा महिला खूप भाग्यवान असतात. 5. उभारलेला अंगठा. ज्या महिलांचा अंगठा हा उभारलेला असतो अशा महिला अति भाग्यवान असतात. 6. टाच. ज्या महिलांच्या टाचेला भेगा नसतात अशा महिला भाग्यवान असतात. त्यानंतर 7. खोल बेंबी. ज्या महिलांची बेंबी ही खोल असते अशा महिला खूप भाग्यवान असतात. धन्यवाद.